आज मात्र एक महत्वपूर्ण दिवस, 2 सेमीफायनल आणि एक फायनलचा सामना देखील आजच्या रात्रीमध्ये खेळवला जाईल. कुठला संघ वाजत गाजत हा प्रथम क्रमांकाचा चषक आपल्या घरामध्ये नेईल हे देखील आज बघण्यासारखे असेल. परंतु आज बलाढ्य असा गजानन संघर्ष केजी हा संघ देखील या स्पर्धेमध्ये आपला खेळ सादर करताना पाहायला मिळेल. परंतु चालू असलेला सामना देखील तितकाच महत्वपूर्ण आहे. खेमराज हर्णे त्यांच्या विरोधामध्ये इच्छापूर्ती गव्हे. एका बाजूला खूप सारा अनुभव तर दुसऱ्या बाजूला सर्व नवोदित खेळाडू. या ठिकाणी कशा प्रकारचा खेळ रंगेल हे मात्र बघण्यासारखं असेल. परंतु चढाई मार्गवरती जर्सी क्रमांक 15
सन्मान्य मिलिंदी गुजर ग्रामदेवतेचे पुजारी, आपणाला सुद्धा विनंती आहे की आपण कृपया व्यासपीठावरती यावं. आपली सुद्धा आसन व्यवस्था या ठिकाणी केली आहे. आपलं खूप खूप स्वागत.
या ठिकाणी गुणाची कमाई हर्णे संघाच्या खात्यामध्ये होताना पाहायला मिळाली. आर्यन मोहिते त्या ठिकाणी पाहायला मिळाला आणि त्याच्या माध्यमातून हर्णे संघासाठी या ठिकाणी मात्र धावांचा श्री गणेशा गुणफलकावरती एक ही धावसंख्या गुणफलक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हर्णे संघाचं दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय तर अजून देखील खातं उघडलं गेलं नाहीये. काल मात्र आपण एक सामना पाहिला ज्यामध्ये केकेडी दापोली संघ थोडासा स्ट्रगल करत होता. अगदी प्रतिस्पर्धी संघ डबल डिजिट मध्ये पोहोचला तरी देखील त्या संघाचं खातं उघडलं नव्हतं. असा तो सामना त्या ठिकाणी पाहायला मिळाला. परंतु आज मात्र नवीन दिवस नवीन सुरुवात या ठिकाणी पाहायला मिळते. खेमराज हर्णे संघाकडून आपण पाहतोय तर चांगली सुरुवात केली गेली, परंतु या ठिकाणी तिसरी चढाई थर्ड रेड आणि तिसऱ्या चढाईसाठी गवे संघाच्या माध्यमातून या ठिकाणी चढाईपटू दाखल झालाय. डावखुऱ्या शैलीचा हा चढाईपटू समोर 7 खेळाडूंच्या बलाढ्य डिफेन्स मध्ये आपण पाहतोय. अगदी खोलवर जाऊन टिपण्याचा प्रयत्न आहे, परंतु डिफेन्स त्यावेळेस मात्र एकवटलाय. सक्सेसफुल टॅकल होतोय. गुणाची कमाई पुन्हा एकदा खेमराज हर्णे संघाच्या खात्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा हर्णे संघाचा चढाईपटू या ठिकाणी आपण पाहतोय तर एक महत्वपूर्ण सामना, परंतु याच्यानंतर खेळला जाणारा सामना असेल श्री सीमादेवी सालदुरे आणि त्यांच्या विरोधामध्ये गजानन संघर्ष केशी असं याच्यानंतरचा सामना खेळला जाईल. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी पहिला पुकार देण्यात येतोय. श्री सीमादेवी सालदुरे गजानन संघर्ष केशी या ठिकाणी गवे संघाच्या माध्यमातून चढाईपटू प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये आपला खेळ सजवतोय. डावखुऱ्या शैलीचा हा चढाईपटू या ठिकाणी मात्र आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. 7 खेळाडूंचा बलाढ्य डिफेन्स पाहायला मिळतोय. 2-2च्या 3 साखळी आणि एक एकटा खेळाडू असं क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना या ठिकाणी पाहायला मिळते. परंतु या ठिकाणी आपण पाहतोय पुन्हा एकदा रिकाम्या हाताने माघारी परतलाय. गुणाची कमाई होत नाहीये.
या ठिकाणी आपण पाहतोय तर पुन्हा एकदा आर्यन या ठिकाणी सक्सेसफुल होताना पाहायला मिळेल. अगदी कमी कमी वेळेत या ठिकाणी चर्चेत आला हा खेळाडू, कारण गत वर्षापासून आपण पाहिलं तर सातत्याने खेमराज हर्णे संघासाठी जिम्मेदारी सांभाळली आहे. मल्टी पॉईंट रेड करण्यात ज्या खेळाडूचा खूप मोठा हातभार पाहायला मिळाला. ज्या पद्धतीने खेमराज हर्णे संघाकडून खेळायला सुरुवात केली त्या ठिकाणी ॲज अ थर्ड रेडर म्हणून हा खेळाडू खेळत होता, परंतु तदनंतर मात्र आपण पाहतोय अनेक स्पर्धेमध्ये चांगल्या दर्जाचा खेळ या खेळाडूने केला आणि खेमराज हर्णे संघासाठी आज मात्र स्ट्राईक रेडर म्हणून आपण पाहतोय तर जर्सी क्रमांक 15 आर्यन या खेळाडूकडे चांगल्या दर्जाचा खेळ करतो हा खेळाडू. अनेक स्पर्धेमध्ये सातत्याने सर्वोत्कृष्ट चढाईपटू सन्मान देखील या खेळाडूच्या नावावरती राहिला आहे, परंतु ही देखील एक मानाची सन्मानाची स्पर्धा आहे. या ठिकाणी देखील फायनलची फेरी गाठण्याचा मानस खेमराज हर्णे संघाचा नक्कीच पाहायला मिळेल. परंतु आज मात्र आपण पाहतोय तर बलाढ्य गजन संघ शक्ती हा संघ देखील आपण पाहतोय तर या स्पर्धेमध्ये आपला खेळ सादर करेल. तो संघ देखील या ठिकाणी आपण पाहतोय तर प्रथम क्रमांकाचा दावेदार मानला जातोय, कारण दापोली तालुक्यामध्ये पाहिलं तर गेली अनेक स्पर्धा सातत्याने गाजवत आलेला तो संघ अनेक स्पर्धेचं विजेतेपद देखील पटकावले, परंतु आपण पाहिलं तर सध्याच्या हंगामामध्ये थोडासा बॅकफुटला आहे. अनेक स्पर्धेमध्ये थोडासा पराजय स्वीकारावा लागलाय, परंतु चांगला खेळ नक्कीच आज मात्र प्रत्येक खेळाडू या ठिकाणी या मैदानावरती करताना पाहायला मिळेल. परंतु कालच्या रात्रीमध्ये आपण पाहिलं तर यजमान संघ शिवसाई वणंद आणि अमर भारत टासुरे असा पहिल्या सेमीफायनलचा सामना आज तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. तो सामना देखील तितकाच हाय व्होल्टेज, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा आर्यन इथे मात्र सक्सेसफुल होईल. मल्टी पॉईंट रेड या ठिकाणी पाहायला मिळेल. संभवतः सर्व खेळाडूंनी या ठिकाणी मात्र टिपलं गेलंय की काय, आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय मल्टी पॉईंट रेड 2 गुणांची कमाई ही खेमराज हर्णे संघाच्या खात्यामध्ये. या 2 गुणांना गुणफलक या ठिकाणी आपण पाहतोय 7 या गुणफलकावरती जाऊन पोहोचलंय. एकाएकी गवे संघाचा उरलेला खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळतोय, आक्रमण करतोय. गुणाची कमाई करणं गरजेचं आहे, कारण त्याचे साथीदार आपण पाहिले तर सर्वच बॅकलाईनच्या पाठी पाहायला मिळत आहेत. त्यामुळे गुणाची कमाई करत आपल्या साथीदारांना रिवाईव्ह करून देण्याचं काम देखील करणं तितकंच महत्वपूर्ण आहे या चढाईमध्ये. परंतु वेळ निघत चाललाय, बजरवरती टिकटिक वाजायला सुरुवात झाली आहे. डिफेन्स या ठिकाणी मात्र सरसवलाय आणि सक्सेसफुल डिफेन्सच्या जोरावरती 1 + 2 = 3 पॉईंट या ठिकाणी जमा होतील हर्णे संघाच्या खात्यामध्ये. ऑल आउट झाला या ठिकाणी गवेचा संघ पुन्हा एकदा ऑल इन होतोय. स्कोर कार्ड जर आपण पाहिलं तर 10 गुणांवरती खेमराज हर्णे, तर आता मात्र एका गुणाची भर पडते आणि 1 या गुणफलकावरती गवेचा संघ या ठिकाणी जाऊन पोहोचलाय. 9 गुणांची महत्वपूर्ण आघाडी अगदी पहिल्या सत्राच्या सुरुवातीच्या मिनिटामध्येच पाहायला मिळते खेमराज हर्णे संघाकडे. गवे संघाच्या माध्यमातून या ठिकाणी मात्र डावखुऱ्या शैलीचा चढाईपटू स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती आपला खेळ सजवतोय, परंतु मधल्या फैती डिफेंडर सुजित वरती आक्रमण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय, परंतु इथे मात्र पुन्हा एकदा एका रिकाम्या हाताने माघारी परतलाय.
या ठिकाणी आर्यन या खेळाडूला आपण पाहतोय आपला खेळ सजवतोय. थोडासा शांत संयमी केलेली ही चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. रिकाम्या हातानं या ठिकाणी मात्र बोनस गुणाची कमाई होतीये. एका गुणानं गुणफलक पुन्हा एकदा पुढे सरकतंय. सक्सेसफुल अटेम्प्ट केला गेला त्या ठिकाणी बोनस गुणाचा. पंचाने देखील दाद दिली त्या ठिकाणी आणि गुणाची कमाई हरणे संघासाठी पुन्हा एकदा आर्यनच्या खात्यामध्ये होताना पाहायला मिळते. या ठिकाणी अनुभवाच्या जोरावरती खेमराज हरणे संघ काहीशा गुणांना आघाडीवरती नक्कीच पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या बाजूला नवोदित खेळाडूंना घेऊन खेळणारा हा संघ या ठिकाणी कशा प्रकारे पलटवार करेल. कालची रात्र मात्र अतिशय रोमहर्षक राहिली. खूप सारे पलटवार कालच्या रात्रीमध्ये पाहायला मिळाले. रोहन उकेच्या संघातून खेळत होता तो संघ देखील अगदी
या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी निलेश गुजर आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं सुद्धा या क्रीडा मंडळाच्या तर्फे या ठिकाणी खूप खूप स्वागत. निलेशजी गुजर.
या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल टॅकल, डिफेन्स पुन्हा एकदा चांगली कामगिरी करतोय. खेमराज हरणे संघासाठी गुणाची कमाई होईल. या ठिकाणी खेमराज हरणे संघाचा चढाईपटू समोर 5 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपली या ठिकाणी मात्र चढाई सजवतोय. सातत्याने स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती रेंगाळण्याचा प्रयत्न आहे, परंतु इथे मात्र डिफेंडर पुन्हा एकदा घाई गडबड करतोय. साधा सोपा गुण या ठिकाणी मात्र जमा होतोय खेमराज हरणे संघाच्या खात्यामध्ये. आणि तदनंतर मात्र प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक 4 गवे संघाच्या माध्यमातून चढाईपटू दाखल झालाय. 7 खेळाडूंचा बलाढ्य डिफेन्स देखील पाहायला मिळत आहे आणि या 7 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती या ठिकाणी पाहायला मिळतोय. परंतु इथे मात्र मिडलाईन क्रॉस केली जाते. किती गुणाची कमाई असेल गवे संघाच्या माध्यमातून एक मल्टी पॉईंट रेड पाहायला मिळते. मैदानाच्या आतमध्ये काउंट डाऊन पाहायला मिळतोय आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय 4 गुणाची कमाई गवे संघासाठी सुपर रेड या ठिकाणी सजवली गेली आहे जर्सी क्रमांक 4 या खेळाडूच्या माध्यमातून. या ठिकाणी स्कोर कार्ड आपण पाहतोय. 14 गुणांवरती हरणेचा संघ आहे तर 5 या गुणफलकावरती या ठिकाणी गवेचा संघ पाहायला मिळतोय. बोनस गुणाची कमाई या ठिकाणी खेमराज हरणे संघाच्या खात्यामध्ये होईल. परंतु एक मल्टी पॉईंट रेड पुन्हा एकदा आत्मविश्वास या ठिकाणी वाढवून देतोय तो मात्र गवे संघाचा. एक मल्टी पॉईंट रेड आली आणि त्यानंतर मात्र आपण पाहतोय स्ट्रगल मैदानाच्या आतमध्ये सुपर टॅकल सिच्युएशन ऑन आहे. सक्सेसफुल डिफेन्स झालाय आणि या ठिकाणी मात्र सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होती. 2 गुणांची कमाई होईल खेमराज हरणे संघाच्या खात्यामध्ये. बॅक टू बॅक एक मल्टी पॉईंट रेड पाहायला मिळाली असते तर मात्र नक्कीच एक रोमहर्षक सामना या ठिकाणी आपल्याकडे पाहायला मिळाला असता. परंतु या ठिकाणी मात्र डिफेन्स एकवटला, सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळाला. गवे संघाचा महत्वपूर्ण खेळाडू या ठिकाणी बॅकलाईनच्या पाठी गेलाय आणि तदनंतर मात्र सुजित हा खेळाडू सक्सेसफुल होतोय.
अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न फसलाय. गुणाची कमाई खेमराज हर्णे संघासाठी होतीये. गुणफलकाकडे जातोय, 19 गुणांवरती जाऊन पोहोचला हर्णेचा संघ, तर अजून देखील 5 या गुणफलकावरती गवेचा संघ पाहायला मिळतो. आणि त्याच दरम्यान डावखुऱ्या शैलीचा चढाईपटू स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती खेळायला सुरुवात करतोय. बॅक किक करण्याचा प्रयत्न आहे. या ठिकाणी गुणाची कमाई होत नाहीये, रिकाम्या हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा सुजित. खेमराज हर्णे संघाचा हा देखील एक महत्वपूर्ण खेळाडू आहे. गतवर्षी या खेळाडूचा परफॉर्मन्स अतिशय दर्जेदार पाहायला मिळाला, परंतु यंदाच्या हंगामामध्ये थोडासा बॅकफुटलाय. इन्फॉर्म येणं गरजेचं असेल, परंतु इथे मात्र डिफेन्स पुन्हा एकदा चुका करतोय गवे संघाचा. एकाएकी पकडण्याचा प्रयत्न या ठिकाणी फसलाय आणि सक्सेसफुली मिडलाईन क्रॉस करत आपल्या संघाच्या कोर्टमध्ये सुरक्षितरित्या ट्रॅव्हल होताना सुजित हा खेळाडू पाहायला मिळालाय. या ठिकाणी पुन्हा एकदा एक सक्सेसफुल डिफेन्स आणि त्याच दरम्यान क्षणभर विश्रांती खेमराज हर्णे संघाच्या माध्यमातून. पाहतोय खेमराज हर्णे संघाच्या माध्यमातून थोडेसे चेंजेस केले जात आहेत. सामना जर पाहिला तर कुठेतरी एकतर्फी पाहायला मिळतोय. त्यामुळे बेंचवरती सातत्याने खेळाडू पाहायला मिळतात खेमराज हर्णे संघाच्या माध्यमातून. त्या खेळाडू देखील या ठिकाणी खेळण्याची संधी दिली जाते आणि संधीचं सोनं केलं जाईल का या खेळाडूच्या माध्यमातून हे देखील बघण्यासारखं असेल. परंतु या ठिकाणी गवे संघ सातत्याने बॅकफुटला संघर्ष करतोय, स्ट्रगल करतोय मैदानाच्या आतमध्ये खेमराज हर्णे सारख्या एका बलाढ्य संघासमोर खेळत असताना. या ठिकाणी मधल्या फळी डिफेंडरवरती लाल मरुंग टिपण्याचा प्रयत्न केला जातोय, तर पुन्हा एकदा स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती या ठिकाणी सरसावलाय. या ठिकाणी गुणाची कमाई होतीये गवे संघाच्या खात्यामध्ये. सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होतीये. 3 खेळाडूंचा डिफेन्स, एक सक्सेसफुल टॅकल, 2 गुणाची कमाई करून दिली. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सुरेख टॅकल मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला. चढाईपटूला रोखण्यात यश येत आहे. 2 गुणाची कमाई होतीये गवे संघाच्या खात्यामध्ये. जर्सी क्रमांक 14 चढाई मार्गवती पाचारण केलं गेलं होतं, त्या ठिकाणी गुणाची कमाई केली आणि त्यानंतर मात्र डिफेन्समध्ये देखील एक मोलाची भूमिका बजावली गेली आहे. सुपर टॅकल केला गेला, 2 गुणाची कमाई केली गेली, आपल्या एका साथीदाराला रिवाइव्ह देखील केलं गेलं. आणि तदनंतर मात्र आपण पाहतोय एक शांत संयमी खेळ, आक्रमण पाहायला मिळत नाहीये गवे संघाच्या माध्यमातून. कुठेतरी थोडासा शांत संयमी खेळ केला गेलाय. या ठिकाणी पुन्हा एकदा सुजित या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज होईल. खेमराज हर्णे संघाच्या माध्यमातून स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सातत्याने रेंगाळताना पाहायला मिळालाय. परंतु या दरम्यान आपण पाहतोय पंचाचा इशारा आलाय, सामना मध्यंतरासाठी थांबतोय. मध्यंतरापर्यंतचं गुणफलक 22 गुणांवरती खेमराज हर्णे आणि 8 या गुणफलकावरती इच्छापूर्ती गवे हा संघ पाहायला मिळतोय. 22-8, 8-22 असं मध्यंतरापर्यंतचं गुणफलक.
सर या ठिकाणी मध्यंतरानंतरच्या खेळाला सुरुवात झाली आहे. खेमराज हर्णे संघाच्या माध्यमातून दुसऱ्या सत्रातील पहिली चढाई सजवली जाते. या ठिकाणी पुन्हा एकदा ऍडव्हान्स टॅकल, खराब प्रदर्शन या ठिकाणी गवे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. गुणाची कमाई होईल हर्णे संघाच्या खात्यामध्ये.
हॅलो. विविध कार्यकारी सोसायटी गिम्हवणेचे विद्यमान संचालक संदेशजी धोत्रे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. शिवसाई क्रीडा मंडळाच्या वतीने आपलं सुद्धा या ठिकाणी मनःपूर्वक स्वागत.
या ठिकाणी पुन्हा एकदा ऑल आउटच्या उंबरठ्यावरती गवे संघ आपण पाहतोय. एकाएकी उरलेला खेळाडू चढाई मार्फत वाचरणी केलं गेलाय. 7 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय आणि या ठिकाणी मात्र सक्सेसफुल डिफेन्स पाहता पाहता पुन्हा एकदा गवे संघ या ठिकाणी दुसऱ्या सत्राच्या सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये ऑल आउट झालाय. पुन्हा एकदा ऑल इन होतोय आणि त्याच दरम्यान क्षणभर विश्रांती मागून घेतली ती मात्र खेमराज हर्णे संघाच्या माध्यमातून. चालू सामना संपताच यानंतर खेळवला जाणारा सामना असेल श्री सीमादेवी. आपल्या दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी दुसरा पुकार देण्यात येतोय. श्री सीमादेवी सालदुरे, श्री गजानन संघर्ष केशी तुम्हाला खेळण्यासाठी पंचांच्या माध्यमातून या ठिकाणी दुसरा पुकार देण्यात येतोय. तिसरा आणि अंतिम पुकार मिळताच या ठिकाणी त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. श्री सीमादेवी सालदुरे, श्री गजानन संघर्ष केशी. या ठिकाणी गवे संघाचा चढाईपटू जर्सी क्रमांक 4च्या खेळाडूच्या माध्यमातून एक सुपर रेड आपण पाहिली. असा खेळाडू चढाई मार्कवरती प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये पाहायला मिळतोय. 7 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवेल. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरून डाव्या कॉर्नरवरती जाण्याचा प्रयत्न सातत्याने पाहायला मिळतोय, परंतु या ठिकाणी मात्र नजरेचा कटाक्ष बजरवरती टाकला जातोय. कुठल्याही प्रकारची घाई गडबड या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न आणि त्यानंतर मात्र माघारी परततोय. संभवतः या ठिकाणी मात्र आपण पाहतोय तर विजयाच्या दिशेने खेमराज हर्णे संघ अगदी वेगानं या ठिकाणी मात्र अग्रेसर होतोय. तर अगदी पहिल्या मिनिटापासूनच बॅकफुटला असणारा गवे संघ या ठिकाणी अगदी शेवटच्या काही मिनिटांमध्ये देखील बॅकफुटला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा multi point raid, super raid होती आहे. जर्सी क्रमांक 10 या खेळाडूच्या माध्यमातून हर्णे संघासाठी स्कोर कार्ड वेगानं पुढे सरकतोय. 32 या गुणफलकावरती जाऊन पोहोचला हर्णेचा संघ, तर 8 या गुणफलकावरती अजून देखील गवे संघाला आपण पाहतोय. अजून एका गुणाची कमाई या ठिकाणी हर्णे संघाच्या खात्यामध्ये.
या ठिकाणी 3 खेळाडूंचा defence, super tackle situation on होतीये. जर्सी क्रमांक 10 चढाई मार्कवरती पाहायला मिळतोय हर्णे संघाच्या माध्यमातून. गवे संघाच्या कोर्टमध्ये आपला खेळ सजवेल. या ठिकाणी अजून एका गुणाची कमाई आहे. डिफेन्स यावेळेस मात्र थोडीशी खराब कामगिरी करतोय, गुणाची कमाई होत नाहीये गवे संघाच्या डिफेन्सच्या माध्यमातून. त्यामुळे कुठेतरी प्रतिस्पर्धी संघाच्या खात्यामध्ये सातत्याने गुणाची कमाई होतीये. या ठिकाणी वेगावरती स्वार झालाय, रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आहे, सक्सेसफुल होतोय, गुणाची कमाई होतीये गवे संघासाठी. जर्सी क्रमांक 4 हा खेळाडू पुन्हा एकदा सक्सेसफुल.
अरे तू उडी मारतो नंतर
या ठिकाणी मल्टी पॉईंट रेड, 2 गुणाची कमाई केली जाते आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा एकुलता एक उरलेला खेळाडू जर्सी क्रमांक 3 गवे संघाचा ऑल आउटच्या उंबरठ्यावरती या ठिकाणी पुन्हा एकदा गवे संघ पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा गवे संघ ऑल आउट होतोय. 39 या गुणफलकावरती जाऊन पोहोचलाय हर्णे संघाचा, तर 9 या गुणफलकावरती गवे संघाचा स्कोर कार्ड पाहायला मिळतोय. या ठिकाणी गवे संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 15 या खेळाडूला चढाई मार्गावरती पाचारण केले गेले, परंतु डिफेन्स पुन्हा एकदा एकवटलाय. गुणाची कमाई होईल हर्णे संघाच्या खात्यामध्ये. थोडासा एकतर्फी झालेला हा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. दुसऱ्या सत्राच्या खेळामध्ये या ठिकाणी आपण पाहिलं तर back to back all out दिले गेले खेमराज हर्णे संघाला प्रतिस्पर्धी संघावरती. त्यामुळे हर्णेचा संघ अगदी वेगानं विजयाच्या दिशेने स्वार होतोय.
या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल टॅकल, गुणाची कमाई पुन्हा एकदा होईल हरणे संघासाठी. डिफेन्स मात्र अगदी सुरेख कामगिरी करतोय या ठिकाणी आपण पाहिलं तर खेमराज हरणे संघाचा. दुसऱ्या बाजूला डिफेन्स सातत्याने चुका करताना पाहायला मिळाला गवे संघाचा. आणि या ठिकाणी तिसरी चढाई, थर्ड रेड, तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक 10 हरणे संघाच्या माध्यमातून दाखल झालाय. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आहे. 3 खेळाडूंचा defence, super tackle situation on होतीये. सक्सेसफुल टॅकल 2 गुणाची कमाई करून देईल. या ठिकाणी सक्सेसफुल टॅकल पाहायला मिळतोय. 2 गुणाची कमाई होईल गवे संघाच्या खात्यामध्ये. या ठिकाणी एका गुणाची कमाई अगदी खूप वेळानंतर गवे संघाच्या खात्यामध्ये. शिवसाई क्रीडा मंडळ वणंद आयोजित भव्य तालुकास्तरीय kabaddi स्पर्धा. या स्पर्धेचा आजचा अंतिम दिवस, अंतिम दिवसातील हा पहिला सामना या ठिकाणी तुमच्यासमोर खेळला जातोय. खेमराज हरणे संघानं संपूर्णपणे वर्चस्व निर्माण केले चालू सामन्यामध्ये, तर गवे संघ या ठिकाणी थोडासा बॅकफुटला पाहायला मिळतोय.
हॅलो, इच्छापूर्ती kabaddi संघ गव्हे या संघाचे सन्माननीय कोच व्यवस्थापक जितू काजरेकर आपणाला एक विनंती करतो, आपण कृपया व्यासपीठावरती यावं.
या ठिकाणी सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. गुणफलकाकडे जाऊया. 12 गुणांवरती गवेचा संघ तर 45 या गुणफलकावरती खेमराज हरणे हा संघ पाहायला मिळतोय. शेवटच्या 5 मिनिटांमधील गुणफलक, एकतर्फी सामना हरणे संघाच्या बाजूने या ठिकाणी झुकलेला आणि त्याच दरम्यान पुन्हा एकदा एक सक्सेसफुल टॅकल पाहायला मिळतोय गवे संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा 2 गुणाची कमाई करून देईल. सुपर टॅकल या ठिकाणी मात्र सक्सेसफुल झाला. 2 गुणाची कमाई गवे संघाच्या खात्यामध्ये. नंतर क्षणभर विश्रांती. या ठिकाणी जर्सी क्रमांक 15 गवे संघाचा खेळाडू, या खेळाडू देखील सक्सेसफुली टॅकल केले गेलाय. गुणाची कमाई होती हरणे संघाच्या खात्यामध्ये. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे असतील. चालू सामना संपताच यानंतर होणारा सामना असेल श्री सीमादेवी सालदुरे तर त्यांच्या विरोधामध्ये गजानन संघर्ष केळशी. तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून या ठिकाणी तिसरा आणि अंतिम पुकार देण्यात येतोय. चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. श्री सीमादेवी सालदुरे तर त्यांच्या विरोधामध्ये श्री गजानन संघर्ष केळशी.
आणि त्याचप्रमाणे श्री सीमादेवी सालदुरे श्री गजानन संघर्ष केळशी. सामना संपायला शेवटची 3 मिनिटे आहेत. जर तुम्ही हा चालू सामना संपताच अगदी वेळेवरती या ठिकाणी उपस्थित राहिला नाहीत तर मात्र तुमच्या सामन्याची वेळ ही या ठिकाणी कमी करण्यात येईल, याची नोंद घ्या. काल भैरवनाथ जालगाव आणि श्री सीमामाता सालदुरे संघ त्यांना यायला थोडासा उशीर झाला, त्यामुळे त्यांचा सामना हा 10-10 मिनिटाचा खेळवला गेलाय. त्यामुळे आज देखील त्याच रीतीने स्पर्धा या ठिकाणी खेळवली जाईल. या ठिकाणी यायला तुम्हाला थोडासा उशीर झाला तर मात्र त्या ठिकाणी तुमच्या सामन्याची वेळ ही पंचांच्या माध्यमातून कमी करण्यात येईल, याची नोंद घ्या. सामना संपायला शेवटची 2 मिनिटे असतील. गुणफलक 48 या गुणफलकावरती हरण्याचा संघ तर 16 या गुणफलकावरती गवेचा संघ. आणि तदनंतर अजून एक सुपर टॅकल या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये सक्सेसफुल झालाय गवे संघासाठी. सामना संपायला शेवटचा आणि अंतिम मिनिट. थोडासा एकतर्फी झालेला हा सामना पाहायला मिळतोय, पण त्यानंतर मात्र एक हाय व्होल्टेज ड्रामा नक्कीच पाहायला मिळेल. श्री सीमादेवी सालदुरे त्यांच्या विरोधामध्ये गजानन संघ केळशी असा आजच्या रात्रीतील दुसरा सामना या ठिकाणी खेळला जाईल. या ठिकाणी आपण पाहतोय संभवतः गवे संघाच्या माध्यमातून ही शेवटची चढाई सजवली जाईल का? आणि या ठिकाणी आपण पाहतोय पंचांचा इशारा येतोय, चालू सामना संपतोय आणि चालू सामन्यामध्ये खेमराज हरणे संघ या ठिकाणी विजय होतोय. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. चला श्री सीमादेवी सालदुरे श्री गजानन संघ केळशी, आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे.